महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. कार्यतपस्वी स्वर्गीय आमदार काकासाहेब साळुंखे पाटील व स्वर्गीय हरिभक्त परायण शारदादेवी साळुंखे पाटील यांचा समाजकारणाचा वारसा लाभलेले माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील हे नेहमीच समाजातील सर्व घटकांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी असतात. उभ्या आयुष्यात आबांनी जात, धर्म, पक्ष, पार्टी न पाहता गोरगरीब गरजू लोकांच्या मदतीला धावून जाणारे एकमेव नेते म्हणून आबांची ख्याती सर्वश्रुत आहेत. त्यांचाच एक उदाहरण म्हणजे महूद बुद्रुक येथे अकरा जुलै रोजी मातंग समाजातील युवक सुनील कांबळे यांची समाज मंदिरासमोर निर्घृण हत्या केली होती. घटनेचे पडसाद राज्यभर मोर्चे आंदोलनाच्या माध्यमातून उमटले होते. घटनेची तात्काळ दखल घेऊन दीपक आबांनी कांबळे कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं. परंतु कुटुंबाची अत्यंत गरीब परिस्थिती, उघड्यावर पडलेला संसार व दोन लहान मुले पाहून दीपक आबांनी कांबळे कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याचं जाहीर केलं. प्रशासनाकडून पंडित कुटुंबियांना न्याय मिळेलच, मात्र पंडित कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होत महूद गाव भेट दौरा करीत असताना दीपक आबांनी आवर्जून मयत सुनील कांबळे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना एक लाख रुपयांची आर्थिक मदत केली व कुटुंबाच्या पाठीशी कायम राहणार असल्याचा शब्द दिला. दीपक आबांचा शब्दपूर्तीमुळे कांबळे कुटुंब तसेच समस्त मातंग समाज बांधवांनी दीपक आबांच्या संवेदनशील कृतीबद्दल आभार मानले. दीपक आबांनी दाखवलेली माणुसकी व संवेदनशीलता मातंग समाज विसरणार नसल्याचं विनोद रणदिवे यांनी सांगितलंय. दीपक आबा यांनी स्वर्गीय सुनील कांबळे यांच्या कुटुंबियांना दिलेली मदत ही दीपक आबा यांच्यातील प्रेमळ व संवेदनशील माणूस दर्शवणारी कृती आहे. दीपक आबांनी दिलेलं योगदान व मदत तालुक्यातील मातंग समाज कधीच विसरणार नसल्याचं ॲडव्होकेट अभिषेक कांबळे यांनी सांगितलंय.